नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक सप्टेंबर, आपण राजूर बाजारामध्ये तुम्ही बघू शकता बाजार वगैरे संपला, पण तरी आज मिरचीची जास्त बाजारामध्ये आवक झालेली आहे एक सप्टेंबरला, तुम्ही बघू शकता. तर मिरचीची काय परिस्थिती आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. बाकीचे भाजीपाला तर विकला सगळा, पण मिरच्या पडलेल्या आहे. भाऊ, मिरची काय भाव विकायला लागली आज?
वीस रुपये, वीस रुपये,
फक्त वीस रुपये किलो मिरची. आणि सुपर काय ऐकली एकदम चांगली?
तीस रुपये, पस्तीस रुपये.
तीस ते पस्तीस रुपये. ठीक आहे, तर वीसवर तुम्ही बघू शकता माल, हा बारीक माल आहे वीस रुपयांचे. सुपर माल विकला तीस ते पस्तीस रुपये माल विकलेला. आज मिरची रिवाज झालेली आहे, मिरची जी आवक आहे का आज राजुरामध्ये जास्त झालेली आहे. तर म्हणजे मिरचीचा एकदम आवक कसं काय वाढले आज इथं बाजारात, काय भानगड?
आज मार्केटचा भाव कमी झाला मोठ्या काट्यावर, तर त्याच्यामुळं मिरची जरा आज जास्त आवक झाली इथं.
ठीक आहे, मोठ्या गाड्यावर म्हणजे जाफराबादला जिथं आपण हमेशा मिरची शेतकरी घेऊन जाते तिथं काय भाव विकत होते मागं पाठी मागं सहा हजार सात हजार रुपये,
सहा हजार सात हजार रुपयापर्यंत जात होती, पण तिथं थोडी कमी झाल्यामुळं आज मार्केटला इकडे राजूरला खूप आवक झाली.
हो का? तिकडे काय भाव घ्यायला लागले सध्याला आता? काल परवा दिवशी काय ऐकली
पाचपर्यंत आहे तिथं चांगली सुपर मिरची.
सुपर मिरची पाचपर्यंत आणि बारीक मिरची
बारीक तीन हजारापर्यंत.
तीन हजारपर्यंत. मग शेतकऱ्याला समजा राजूर बाजारामध्ये मिरची आणायला सध्या सुपर मिरची जी असेल इकडे आणायला पुरत नाही या विचार नाही. ठीक आहे, ठीक आहे, जसं पाहिजे तसं आपल्या इकडे राजूरमध्ये परिसर भाव शेतकऱ्यात नाराजी व्यक्त होती इकडे सध्या. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मिरची आज खूप पडलेला आहे, म्हणजे बाजार वगैरे खरेदी करणे व्यापारी सगळी संपलेली आहे. तर आता जे संपलं तरी माल पडला ते बघू शकता. मिरच्याचे कट्टे परत वापिस चाललेले, इथे एक कट्ट मिरचीचं उरलेलं आहे पूर्ण बांधून आता हे जाफराबादला घेऊन चाललेले आहे. त्यानंतर टमाट्याची तशीच परिस्थिती होती आज. सुपर विकले दोनशे रुपये तर अडीचशे रुपये. त्यानंतर आपला हलका माल शंभर रुपयापासून दीडशेपर्यंत विकला आहे. भाऊ मिरची कुठे घेऊन चालले पाहुणे? कुठे घेऊन चालले? जाफराबादला चालले का? इथे विकली नाही का? इथं काय भाव मागायला लागला मिरच्या? पंधरा रुपये किलो फक्त. एवढी चेअर करायला लागले आज. तुम्ही बघू शकता मित्र, फक्त मिरची पंधरा रुपये मागायला लागले एकदम सुपर मिरच्या. जाफराबादला काय भाव विकतात? जाफराबादला काय भाव लागले? पन्नास रुपये. ठीक आहे, ठीक आहे,
टमाट्याचे बी भाव पडले आज.
वापिस घेऊन चालले मिरच्या मिरच्या कट्टे आज.
वापिस नेलं.
ठीक आहे, ठीक आहे. काय करता मग कुठं खराब होतं मिरच्या?
टमाट्याचे बी भाव पडले म्हणा,
टमाट्याचे भाव पण रिवाज झाले, म्हणजे तोडायला सध्याला मिरचीची परिस्थिती पाच रुपये तोडायला किती किलो काय भाव घेते पाहुणे?
शंभर रुपये कॅरेट, दहा रुपये.
दहा रुपये तोडायला. ठीक आहे, ठीक आहे. आणि जाफराबादला कसं आहे मार्केट मिरचीचं मारा हाराशी? आज तुम्ही पहिली बार घेऊन चालले तिथं? ठीक आहे, ठीक आहे. ये राहिला काही का आणखीन? ठीक आहे, ठीक. त्याचं मिरचीच आहे बाबा, मिरची जास्त आली मार्केटला आज का? ठीक आहे, ठीक. काय भाव मागू लागली तर? अडीचशे रुपये पण नाही, म्हणजे किती किलो येईन? दहा किलो पण नाही का? ठीक आहे, पंचवीस रुपये किलो मिरच्या. ठीक आहे, ठीक आहे. इकडे पण समोर मिरच्या पडलेल्या आहे, सुपर मिरची एकदम. पाहू ना टमाटर काय काय अडकला आज?
दीडशे रुपये कॅट का? भाव रिवाज झाला टमाट्याचं का? ठीक आहे, ठीक. किती कॅट आणले होते आज? सहा कॅट आणले होते का? ठीक आहे, ठीक. सुपर माल एकदम डाग नाही कुठं. दीडशे रुपये कॅट टमाट्याचे भाव आज रिवाज झाले. त्यानंतर मिरचीच काय परिस्थिती? मिरच्या काय भाव विकायला? काय भाव नाही मिरच्या? काय भाव विकायला?
मिरच्या काय वीस नाही घ्यायना पण
वीस रुपये, पंचवीस रुपये मिरच्या. म्हणजे मार्केट जे आता सध्याला संपलेलं आहे सध्याला का? मार्केट संपलं सध्याला आता, डाऊन झालं का? ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही किती आणलीत मिरची? दहा पंधरा. तरी दहा पंधरा किलो पण विकली नाही का? दहा पंधरा किलो पण विकली नाही. ठीक आहे, ठीक आहे. हे आमचे व्यापारी इकडं. काय भाव आणली मिरची?
मिरची वीस रुपये.
वीस रुपये का? ठीक आहे, ठीक आहे. पहा, व्यापारी आमच्या वीस रुपये किलो मिरची आणली. काय भाव आहे का आज?
तीस रुपये.
तीस रुपये का? ठीक आहे, ठीक आहे. चला, तुम्ही काय आणलं पाहुणे?
मिरची
तुम्ही मिरचीच आणल्या का? ठीक आहे, ठीक. कट्ट्यावर मिरची. काय परिस्थिती मिरची मग? काय तुमचा काय भाव मागायला आले?
बावीस रुपये मागितले.
बावीस रुपये. ठीक आहे, ठीक आहे. अं, मिरची काय भाव गेली तरी पुरती समजा मिनिमम सध्या आताच घडीला काय भाव जायला पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला पुरती?
चार आपले चाळीस रुपये.
चाळीस रुपये, पस्तीस रुपये समजा जायला पाहिजे मिनिमम. तोडायला किती खर्च आहे? म्हणजे काय किलो घेतो तोडायला लक्ष्मी?
दहा रुपये, पाच रुपये, सहा रुपये.
दहा पाच रुपये जसं मजूर भेटलं तसं. ठीक आहे, ठीक आहे. सध्या मिरचीवर काय परिस्थिती? व्हायरस वगैरे काही अटॅक गिटॅक?
आई झाली पोकाळी पण.
आई कोकडली का? ठीक आहे. सध्याला तुम्ही बघू शकता मित्र, अशी जर परिस्थिती असली तर शेतकऱ्याला सगळ्यात टोटल भाव भेटत नाही. थोडा जरी भाव आला शेतकऱ्याला तर तुम्ही मला चाळीस ते पन्नास रुपये मिरची विकली, पण टोटल शेतकऱ्याला हमी भाव भेटत नाही. अशी शेतकऱ्याला सध्याला परिस्थिती आहे.
माल आहे का देऊ सारी मिरची ना आज बाजारामध्ये. अरे दोनशेला आज सारी मिरची बाजारामध्ये पैसे द्यायला काय करतो?
दीडशे रुपये कॅड मागायला आली आई, म्हणजे पंधरा रुपये किलो मिरची. तळाची मिरची आहे, काकडा.
दीडशे मागितलं. कशाला काला कोण करायची आधी भाव भाव होय.
काय कॅट मागला भैया? काय कॅट मागायला आले?
देऊ राहिला का?
दीडशे रुपये कॅट का? ठीक आहे, ठीक. तर मिरच्या इथं पण मिरच्या आहे भाऊच्या. विकल्या नाही भाऊ? नाही का? काय भाऊ म्हणाले मिरची?
वीस पंचवीस रुपये.
वीस पंचवीस फक्त. आजलाच मार्केट पडलं मिरचीच का? कुठं आलच्या मिरची आपल्या?
चांदायच्या.
चांदाईच्या का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मग बाबा विकल्या नाही का मिरची आज? मिरची विकली नाही का सगळी? ठीक आहे, ठीक. काय भाव मागायला आले आज?
वीस रुपये.
वीस रुपये किलो. ठीक आहे, ठीक आहे. किती आणल्यात मिरची आज?
पंचेचाळीस किलो.
पंचेचाळीस किलो. पूर्ण आपलीच मिरची का? ठीक आहे, ठीक आहे. मिरच्याचं एवढं मार्केट कसं का पडलं आज? हो का? जास्त आवक झाली माल मिरची. ठीक आहे. याच्या ज्या प्रबंधित नाही तुमच्या आपल्या साईडला नाही तर तिकडे काय भाव त्या?
तीन ते तीन हजार चार.
तीन ते चार हजार रुपये. ठीक आहे, ठीक आहे.
तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त आज मिरचीचे टोटल भाजीपाल्याचे मिरच्याचे भाव सांगितले. त्यानंतर आज म्हणजे उशीर झाला होता, मला माल घ्यायचा होता, त्या गडबडीत तुम्हाला बाकीचे भाव सांगू नाही शकलो. तरी चोपडं दोडकं विकलं आज तीनशे रुपये कॅरेट. त्यानंतर टमाटे विकले दीडशे रुपये कॅरेट, आणि भेंडी विकली दहा रुपये किलो. त्यानंतर शेवगा विकला आपला पन्नास रुपये किलो, आणि फुलगोबी विकली अ, तीस ते पंचवीस रुपये किलो. त्यानंतर वांग्याचं जास्त वांग्याचे भाव विकले रिवाज झालेले. वांगे सुपर कॅरेट विकले तीनशे चारशे रुपये, पत्ताकोबी वीस रुपये किलो आणि डांगर होते दहा ते बारा रुपये किलो. त्यानंतर आपण मिरच्या घेतलेल्या होत्या, आपण मिरची स- अगोदर घेतली होती ती अ, बत्तीस रुपये किलो ना सुपर मिरची. त्यानंतर नंतर भाजीपाला बाजाराची मिरचीचे भाव पडलेले होते. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.